खासदार निधी काय दिला नाही का अमोल कोल्हे?
एक रुपया सुद्धा नाही, एक रुपया सुद्धा, एक रुपया सुद्धा नाही दिला.
काहीच निधी नाही, एक रुपया सुद्धा निधी नाही. हा
आढळराव पाटलांनी भरपूर काय आमच्यासाठी केलेलं आहे.
हा
कोणतं गाव?
लोणी लोणी आणि मी शिवसेनेचा शाखा प्रमुख स्वतः आहे.
हा, लोणी धामणे.
शिवाजीदादांनी भरपूर प्रयत्न केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून
अहो, पहिले प्रयत्न हे शिवाजी दादांचे आणि यांनी नंतर आहे का शेवटचे प्रयत्न आहे. आणि यांनी काय सांगायचं माहिती का, आयत्या पी- पीठावर रे रेगा वाढायचं यांनी केलेलं आहे, बाकी काही केलेलं नाही यांनी.
हा, रे
हा हा.
शिवाजीदादा शंभर टक्के निवडून येतील अशी जाहीर आश्वासन देतो.
अहो, तुम्ही म्हणता ना पाठपुरावा केला पाहिजे ना, त्याचा पाठपुरावा ना शिवाजी दादांनी केला आणि शेवटच्या टोकाला आल्याच्या नंतर यांनी काम केले आणि शेवटच्या टोकाला आल्याच्या नंतर दादा त्या पदावर नव्हते म्हणून त्यांना ते श्रेय भेटले.
धन्यवाद.
फक्त श्रेयाचा फायदा घेतला यांनी, बाकी काही केलेलं नाही यांनी.
दा- दादा दादा घराघरात मना मनामध्ये हे कोल्यांची कोळी कोळी ना आता फक्त थोडक्या याच्यावर आलेली आहे.
हा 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 हा.
कोल्हे हा जनसामान्यामध्ये नाही ते.
आम्ही आम्ही शिवसेनेचेच आहे, आम्ही खास शिवसेनेचे आहे, पण तरी आज बी ना इथं आलोय का आता आलोय का- हा प्रेमापोटी आलोय का
दादाच्या प्रेमापोटी आलो, दादाच्या प्रेमापोटी आलो.
कोणत्या सेनेचे?
का जो- हा आम्ही.
आम्ही एकनाथ शिंदे.